Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
परत शेंड्यापासून तर फार खालपर्यंत माल लागला सगळीकडे.
बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी Rama Agrotech कंपनीचं हे बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल वापरल्यामुळं फक्त हे तुम्ही बघू शकता की झाडाला म्हणजे मोजता येणार नाही असं वाटतं तुम्हाला, मोजता येईल का? मोजता येणार नाही इतकं डाळिंबाचं सेटिंग झालेलं आहे.
नाही येणार मग.
रामकृष्ण शेतकरी मित्रांनो, आज आपण आले मुक्काम पोस्ट कात्रड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर इथले आपले शेतकरी आहेत श्री शंकर शेलार साहेबांच्या आपण डाळिंबाच्या प्लॉटवरती आहे. तर या डाळिंबाच्या प्लॉटसाठी सरांनी आपलं Rama Agrotech कंपनीचं मार्गदर्शन घेतलं, तर ते प्रांजल कृषी केंद्र वांबोरी यांच्या त्यांना मार्गदर्शन घेतलं. तर त्यांना आपण विचारून घेऊ, त्यांनी आपलं Rama Agrotechचे औषधं वापरले, त्यांना कसे वाटले. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शंकर बाळाजी शेलार, राहणार कात्रड. हे देशमाने सराकडून मी औषध आणलेले आहे. आजपर्यंत मला रिझल्ट नव्हता आला याचा. आता एक नंबर जबरदस्त रिझल्ट आलेले आहे.
म्हणजे तुम्ही मागच्या वर्षी तुम्ही डाळिंब केलं होतं, बरोबर का?
हा, त्याच्या आता हे डबल फरक झाला याच्यात त्याच्यापेक्षा.
आणि या वर्षी तुम्ही डाळिंब केले, पण मागच्या वर्षी तुम्ही रासायनिक केलं, मग तुम्ही यावर्षी Rama Agrotechचे औषध वापरले, मग तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा फरक कसा वाटला तुम्हाला?
डबल वाटतो, डबल.
म्हणजे डबल म्हणजे काय वाटतं तुम्हाला, पानामध्ये काय फरक वाटतोय त्याच्यामध्ये?
पानं साईज मोठी झाली. परत शेंड्यापासून तर फार खालपर्यंत माल लागला सगळीकडे.
सेटिंग म्हणजे पूर्ण आलं. तुमचं म्हणणं काय आहे की माल डाळिंबाची सेटिंग पूर्ण आलेली आहे, म्हणजे झाडाच्या आता फांद्यात वापरले आता.
पूर्ण पूर्ण झालेली आहे पूर्ण. हा, आत्ताच वाकू राहिले एवढे एवढेच आहेत बारीक.
शेतकरी मित्रांनो, असं वाटतंय की जसं की हे डाळिंबाची बाग नसून ही पेरूची बाग आहे असं सेटिंग झालेलं दिसतंय, बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे.
मग तुम्हाला फरक काय वाटला मागच्या वर्षीपेक्षा, तुम्हाला फरक काय वाटलाय?
नाही नाही, लय फरक वाटला, डबल फरक आहे ना.
म्हणजे सेटिंग एवढं झालेलं आहे झाडावरती, म्हणजे तरी किती असेल झाडा साधारणपणे सेटिंग किती झालं असेल?
इतकं सेटिंग झालंच नव्हतं अजून बागात. तरी ते 300च्या आसपास आहे झाड, 300.
मग तुम्हाला हे 300चं सेटिंग आहे, तुम्हाला पूर्ण ठेवायचं लागेल का आपल्याला थिनिंग करावं लागेल याच्यामध्ये?
नाही, आता घ्यायचं थिनिंग करायला लागेल ना.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये आपलं काय होतं माहिती का, शेतकरी लोकांचे आपले बाग सेटिंग होत नाही. या ठिकाणी बाग सेटिंग होऊन शेतकरी समाधान झालेले आहे, बरोबर आहे का?
हा.
पण त्यांचं म्हणणं असं आलं की बाग आम्हाला थिनिंग करावं लागणार आहे, कारण बागेची कळी जी आहे इतकी प्रमाणात आलेली आहे. कारण आता तुम्ही पाहू शकता की लोड एवढा भयान लोड आहे, म्हणजे झुपके झुपके सेटिंग झालेली आहे बऱ्यापैकी.
लय लोड आहे, लोड म्हणजे काय सगळं आतमध्ये पण आहे.
आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटू राहिलं, एक झाड असं काय नाही की एक झाड दाखवतोय आपण, तुम्ही कुठलं पण झाड बघा, खाली बुडापासून तर शेट्यापर्यंत तुम्हाला डाळिंबच डाळिंब दिसन की त्याच्यामुळं त्यांचं मन
नाही नाही, प्रत्येक झाड पहा, कोणते झाड आहे असं पूर्ण पूर्ण आहे, पूर्ण हे काय आतमध्ये पण सगळीकडे आहे.
गेल्या वेळची झाडं कशी होती आणि आताची झाडं कशी?
नाही नाही, गेल्या गेल्या वर्षीपेक्षा भारी झाड आले.
पाला बेला एकदम मोठा झाला त्याचा.
होय. गेल्या वर्षी तुम्ही हां
हे पान आहे ना, पाना साईज वाढली, परत कळी दुप्पट निघली ना, पार खालपासून तर तिथपर्यंत फळ आहे त्याला.
होय.
आणि तुम्हाला कसं वाटलं फळाचा, तुम्हाला आकार कसं वाटला मागच्या वर्षीपेक्षा?
म्हणजे लांब कळा आकार आहे. मागच्या वर्षी जागेवर गोल व्हायचं फळ, गोल असल्यावर फुगत नाही ना जास्त, मोठे होतं ना कळी लगेच.
मग गोल असलं काय होत नाही आणि लांब असलं काय होते?
कशामुळे असं लांबी कशामुळे झाली?
म्हणजे शेतकरी म्हणतात
लांबी आहे ते याच्यामुळे झाले ना ते देशमाने सरांनी दिलेले औषध Rama Agrotech.
Rama Agrotech. गेल्या वर्षीपेक्षा कसं समाधान वाटतं का?
हा, समाधान एकदम एक भारी समाधान वाटले.
म्हणजे मेहनत कराय.
नाही नाही, फळं भेटले ना त्याचे लगेच त्या औषधात.
तुम्ही मागच्या वर्षी खर्च केला होता रासायनिकला, आता तुम्ही आता यावर्षी रामायणाला तुम्ही खर्च केलाय,
हा हा. नाही नाही, मागच्या वर्षी मी किती 30,000 रुपये खर्च केला होता तरी एवढा बाग नाही आला.
आता आपण किती खर्च केला होता याला?
आतापर्यंत किती आता आपले गेलेत 9,000 रुपये.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, शरद पाटील म्हणतात की मागच्या वर्षी मी 30,000 रुपये खर्च केला होता आणि ह्या वर्षी फक्त मी Rama Agrotech कंपनीचं फक्त 9,000 रुपये खर्च झाला आहे. पण त्यांचं म्हणणं आलं आहे मागच्या वर्षीपेक्षा डबल लोड झालेला आहे.
हा, Double double.
पण तुमचे पैसे तुम्हाला असं वाटतं तुमचे पैसे वाचले?
साईज अशी नव्हती ना, साईज पानाची साईज अशी नव्हती ना, पानाची साईज लय भारी झाली.
म्हणजे पानाचा आकार चांगला आहे म्हणतात, पानाची लांबी चांगली आहे, परत कॅनोपी चांगली आहे, चौकी एकदम भारी बसलेली आहे.
लांबी रुंदी वाढली. हा, शिवाय लांब कळी निघली, अजून लटकूच राहिली.
शेतकरी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आपण हे पान आता तोडतोय म्हणता म्हणून तर हा एक बोट बसतंय पानाचं, म्हणजे जवळजवळ ते 3 इंचाच्या पुढं, म्हणजे जवळ 3.5 इंच हे पान लांबलेलं आहे.
हा हा. नाही नाही, असे होतच नव्हते पानं.
त्याच्यामुळे तुम्हाला कसं माहिती का, पानामध्ये अन्न तयार करायची ताकद असते, त्यामुळे झाडाचं कुठलंही पांढरी मुळी आणि पान चांगलं असेल तर तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
जेणेकरून तुम्हाला हे जे दिसतंय हे सगळं पांढऱ्या मुळीची आपटेक आणि पानाची ग्रोथ चांगली असल्यामुळे या ठिकाणी चांगल्या प्रमाणात चौकी लागली आणि चांगल्या प्रमाणे कळी आली, त्याच्यामुळे चांगलं दिसतं, सेटिंग झालेलं चांगलं दिसतंय.
हम्म.
Rama Agrotechची जर उत्पादनं शेतकऱ्याच्या संगतीला अशी असतील तर कुठल्या पिकात भ्यायची गरज आहे का?
हम्म.
तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, भारी एक नंबर आहे. एकच नंबर.
म्हणजे Rama Agrotechचे उत्पन्न समजा शेतकऱ्यासोबत जर असतील कुठल्याही पिकाला, डाळिंब असो, संत्रा असो, कांदा असो, बटाटा असो, कुठलं डाळिंब असो, संत्रा, डाळिंब काही असू द्या, पण तुम्हाला असं वाटतंय का समजा शेतकऱ्यांनी त्या शेतकऱ्यांनी जर आपलं Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरली
हा हा. हा, त्यांनी जोडायला ते लगेच जोडलं जायला पाहिजे त्यांनी.
नाही त्यांना फरक पडेल का?
मग फळ 100% पडला, मला पडला तर मग मग आता समक्षाचे मला काय लगेच.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना रिझल्ट भेटला, शेतकरी म्हणजे रिझल्ट भेटल्यानंतर शेतकरी सांगतोय की या प्रकारे जर आपण Rama Agrotechचे उत्पन्न वापरली तर 100% तुमच्या बागेत देखील फरक चांगला पडू शकतो.
हम्म.
ते पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ही झुपकी शेट्टी म्हणतो आपण, अशी शेट्टी कधी होत नाही कुठं.
हो. नाही नाही, अशी नाही तुमची सगळीकडे घसाचे.
आता एक समजा इथं आपण जर फळं मोजले 1 2 3 4 5 6 7 एकाच फांदीला शेंड्याला शेंड्याला फळ आलं सर का सर, असं काय नाही की ते फळ आतमध्ये म्हणतो मी, की तुम्ही फळ पाहू शकता की शेंड्याला आले फळ आहे. शेंड्याला मार्केटला अशी कुठली कंपनी नाही की ते त्या औषधं वापरल्यानंतर त्याचं फळ शेंड्याला लागतं म्हणून, कारण शेंड्याला आगर येते असते जास्त.
हा, शेंडाला आगार पडायचे, आगार आपल्या बागाला आगारच नाही आली ना.
त्याच्यामुळं पण आपण याच्यात पाहू शकता की 7-7 फळाचं सेटिंग झालेलं दिसतंय, सेटिंग डायरेक्ट कळी नाही दाखवत आपण, हे फळ पक्क बनलेलं आहे.
नाही नाही, सेटिंगची.
आता आपल्या याच्यामुळे तुम्हाला थिनिंग करावं लागेल आपल्याला.
हम्म.
बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी Rama Agrotech कंपनीचं हे बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल वापरल्यामुळं फक्त हे तुम्ही बघू शकता की झाडाला म्हणजे मोजता येणार नाही असं वाटतं तुम्हाला, मोजता येईल का? मोजता येणार नाही इतकं डाळिंबाचं सेटिंग झालेलं आहे.
नाही येणार मस्त, लय जबरदस्त आहे.
म्हणजे सेटिंग आहे, कलर आहे, चमक आहे, शायनिंग आहे, तर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट झालेला आहे.
जे काही पाहा ना तुम्ही इकडे पण इतकं भयान सेटिंग झालंय ना का माझ्या डोळे विश्वास बसा ना इतकं असं माझं कधीच बाग सेट झाला नव्हता एवढा. मी 20 वर्षापासून बाग करतोय, त्याच्यात मला आज फळ भेटले त्याची जास्त, म्हणजे इतके कधीच सेटिंग झालेलं नाही, इतकं जबरदस्त. फार शेंड्यापासून तर फार बुडापर्यंत फळं आलेले, आतमध्ये पहा पूर्ण कसं आहे, एकदम जबरदस्त आहे.
म्हणले आता की माझ्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही इतके बागायला सेटिंग झालेलं आहे. कारण विचार तुम्ही इतकं केला नसेल की इतकं कळी आलेलं आहे.
नाही नाही कधीच नाही झालं ना.
मित्रांनो, Rama Agrotech company उत्पादन वापरल्यानंतर तुमचा विश्वासापेक्षा किंवा तुम्ही विश्वास ठेवलेल्या तेवढ्यापेक्षा किंवा तुमचं विचारापेक्षा जास्त उत्पादन काढून द्यायचं Rama Agrotech company आज काम करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी जर असे रिझल्ट पाहिजे असेल तर आपल्या प्रत्येकाने तर Rama Agrotech company उत्पादन वापरणं गरजेचं आहे. तर आता आपण या बागेचा सेटिंगचा आपण व्हिडिओ काढलेला आहे. तर या बागेची पुढील साईज आता आपलं कसं महत्त्वाचं सेटिंग झालेली आहे पूर्ण, तर आपल्याला आपण पुढं आपल्या साईज फळाची साईज बनणं गरजेचं आहे.
पूर्ण सेटिंग झालं.
तर आपण येत्या काही पुढील एक महिनाभरानंतर किंवा पुढच्या एक भागामध्ये तर या बागेची कशी ग्रोथ झालेली आहे, फळाची कशी ग्रोथ झालेली आहे, आपण त्या पुढील भागात पाहणार आहोत. तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.